आम्ही तेच अनुभवलं की त्या पण आळंदी किंवा देहूपासून आमचा प्रवास सुरू झाला, तो पंढरपुरापर्यंत जाऊन पोहोचला. पंढरपूरला गेल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते, इतकं तास, इतकं वारंवार, इतके किलोमीटर ऊन, वारा, पाऊस याच्यातून चालून गेल्यानंतर की काही क्षण त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. पण तिथे गेल्यानंतर कळस बघतात आणि वारी पूर्ण झाल्याचा आनंद घेतात. कळस दिसला म्हणजे वारी पूर्ण झाली. पांडुरंगाचं दर्शन मिळावं ही सुद्धा अपेक्षा नाही. इतक्या निस्वार्थी भावनेतनं काम करणं काय असतं हे आम्हाला या टप्प्यावरती शिकायला मिळालं, अनुभवायला मिळालं, अनुभूती आली जी या सगळ्या टीमला आलेली आहे. आणि म्हणून सांगतो, हा आनंद अवर्णनीय असा आहे. आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने वारी करावी हे जे वाक्य आहे ते खरंच सांगतो, प्रत्येकाने एकदा वारी केली पाहिजे. मी ती अनुभवली आणि खूप आनंदाचे होते ते 18 दिवस. म्हणजे आषाढी संपली, आता कार्तिकीची ओढ लागली, असं काहीसं वारकऱ्यांसारखं आमचं झालंय आता. रामकृष्ण हरी.
सतीश सर, वारीमध्ये.